हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे. बाळासाहेब हे आमच्यासाठी नेहमीच दैवत होते आणि आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार nilesh rane यांनी Pudhari Newsला दिली. वयाच्या एकविसाव्या वर्षी बाळासाहेबांनी माझ्या माथी टिळा लावला, तू खरा शिवसैनिक वाटतोस असं बाळासाहेब म्हणालेले होते, अशी आठवण सुद्धा nilesh rane यांनी सांगितली आहे. आणि यावेळी त्यांनी uddhav thackeray यांच्या शिवसेनेवर जोरदार टीकाही केली आहे. nilesh rane यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत स्वतः nilesh rane आहेत, कारण ते पहिल्यांदा आता शिवसेनेचे आमदार आहेत आणि इतक्या वर्षानंतर आज ते जयंतीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. सर, सुरुवातीला आता तर तुम्ही शिवसेनेचे आमदार आहात, गेल्या अनेक वर्ष, जवळपास वीस वर्ष आता होतील, आज बाळासाहेबांची जयंती आहे आणि मेळाव्याला तुम्ही जाताय.
मी मी खरोखर नशीबवान समजतो स्वतःला की मी शिवसेनेचा आमदार आहे आणि शिवसैनिक म्हणून आज मला या मेळाव्याला जाता येणार आहे, त्या गोष्टीचा खरोखरच खूप आनंद आहे. आणि अनेक आठवणी आहेत ह्या समारंभाच्या अगोदर जात असताना. आज आमच्या राणेसाहेबांनी स्वर्गीय बाळासाहेबांबद्दल एक पोस्ट सुद्धा लिहिलेली आहे. आई वडिलांच्या वरचं स्थान आमच्या राणेसाहेबांनी बाळासाहेबांना आणि मासाहेबांना नेहमीच दिलेलं आहे. तर आमच्या कुटुंबामध्ये बाळासाहेब हे एक दैवत आहे, ते ते स्थान कोणच घेऊ शकत नाही. जे आज राणे कुटुंबाला मिळालंय ते बाळासाहेबांमुळेच मिळालंय, नाहीतर कोण कुठले राणे आणि कुठे असणार होते, पण बाळासाहेबांनी नावारूपाला आणलं. आमच्या कुटुंबाला महाराष्ट्रात एक स्थान जे निर्माण झालं ते फक्त बाळासाहेबांमुळेच होऊ शकलं, ही मनामध्ये शंभर टक्के भावना आहे. आज त्याच पक्षाचा एक आमदार म्हणून, म्हणजे राणेसाहेबांची पण सुरुवात एकोणीसशे नव्वद मध्ये शिवसैनिक आणि नंतर शिवसेनेचा आमदार म्हणून झाली. आज मला त्याच पक्षामध्ये आमदार म्हणून मला काम करायला मिळतंय. एक वेगळी भावना आहे, समाधानकारक आहे आणि अतिशय आनंद देणारी आहे.
इतक्या वर्षानंतर खरं तर आज ते मेळाव्याला जात आहेत आणि त्यांनी बाळासाहेबांच्या आठवणी देखील आपल्यासोबत जागवलेल्या आहेत. Camera person Satish sir, Sushant Sawant, Pudhari news, Mumbai.